विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधवांच्या नावावर शिक्कामोर्तब. अध्यक्ष राहुल नार्वेकरांना पत्र सोपवलं, तर विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदावर काँग्रेस करणार दावा. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ठाकरे गटाला मिळणार असून भास्कर जाधव यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. भास्कर जाधव हे आता विधानसभेचे विरोधी पक्षनेते असतील. विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदावर शिवसेना दावा करणार असून अशा आशयाचं पत्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना देण्यात आलेलं आहे. तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद आपल्याला मिळावं अशी मागणी काँग्रेसने केल्याची माहिती आहे. विरोधी पक्षनेतेपदासाठी आवश्यक असणारे संख्याबळ हे महाविकास आघाडीतील तीनही पक्षांकडे नाही. त्यामुळे आतापर्यंत विधानसभा विरोधी पक्षनेत्याचा निर्णय झाला नव्हता, परंतु आता ठाकरे गटाच्या वतीनं विरोधी पक्षनेतेपदावर दावा करण्यात आलेला आहे. त्यावर अंतिम निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे घेणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.